शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या मरणासन्न अवस्थेला कारणीभूत असलेल्या केंद्र व राज्य सरकारला बेधडक प्रश्न विचारले पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना खोटी आश्वासने देऊन राज्याची सत्ता काबीज केली. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची घोषणा करावी, शेतमालाला हमीभाव देण्यात यावा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू कराव्या. याकरिता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे यवतमाळ येथील आर्णी तालुक्यात शेतकरी आत्मसन्मान पदयात्रा व शेतकरी मेळाव्याचे आयोजन 3 जूनला करण्यात आले असल्याची माहिती काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांनी आयोजित पत्रपरिषदेत दिली.
आपल्या देशातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे शेतकरी बांधव आहे. तो फार अडचणीत आहे, आत्महत्या करत आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्याला केंद्र शासन BJPचं जे आहे ते आणि महाराष्ट्रामध्ये BJPचं अलायन्स जे आहे हे बिलकुल लक्ष देत नाही. जे बोललेली कर्जमाफीसुद्धा करत नाही, त्यांना मिनिमम सपोर्ट प्राईस जे द्यायला पाहिजे ते सुद्धा जाणून बुजून देत नाही. अशा प्रकारचा शेतकऱ्याचा छळ करत आहे. त्याच्या विरोधात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी एक मोठं आंदोलन आर्णी येथे करणार आहे. शेतकरी मेळावा आणि पदयात्रा काढणार आहे. त्यासाठी हे आयोजन आहे.
हे बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सध्या संपूर्ण भारतामध्ये शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, जे हाल अपेष्टा शेतकऱ्यांचे होऊन राहिलेलं आहे, त्याकरता आपल्या राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री शिवाजीराव मोघे यांच्या माध्यमातून येणाऱ्या 3 तारखेला महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या नेतृत्वामध्ये यवतमाळच्या आर्णी या ठिकाणी भव्य शेतकरी आत्मसन्मान यात्रा आणि शेतकऱ्यांचा मेळावा आहे. जास्तीत जास्त संख्येने शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य लोकांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना सांगू इच्छितो की शेतकऱ्यांसोबत राहा आणि काँग्रेससोबत राहा, हीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.